¡Espera! <laughs>

गायकवाड बाबा या ठिकाणी विशेष उपस्थित राहिले आणि ते सातत्या जळापासून मोर्चा सुरू झाला त्या जिल्हाधिकारी कार्यालयापासून ते पिंपरी चिंचवड या पुतळ्यापर्यंत येईपर्यंत ते कुठेही थांब न थांबता ते या ठिकाणी सतत मोर्चामध्ये चालत राहिले त्यांचं या ठिकाणी मी विशेष असा आभार या ठिकाणी व्यक्त करतो तसेच ज्या ज्या संघटना पक्ष ज्या अल्पसंख्याक आघाडी आहे त्या सर्वांनी या ठिकाणी या मोर्चाला लँड मार्कला पाठिंबा दिला त्यांचं या ठिकाणी जाहीर असं आभार व्यक्त करतो तसेच पोलीस प्रशासनाने या ठिकाणी तळमळीने सहकार्य केलं सहकार्य केलेल्या सर्व पोलिसांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो तसेच परिवहन ट्रॉफिक पुले ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी सहकार्याचा हात दिला आज रविवार असताना देखील मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी हा लॉंग मार्च यशस्वी करण्यासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचाही या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो तसेच या ठिकाणी माझे पत्रकार बांधव हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचाही या ठिकाणी मी या लॉंग मार्चच्या वतीने आभार व्यक्त करतो यानंतर युट्यूब चॅनल वाले देखील या ठिकाणी आहेत त्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करेन तसेच बाबा एक गायकवाड बाबा या ठिकाणी कोणी शक्यता होईलच महाकारुणी भागवंत सर्व भारतरत्न परंपूचे नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांतिकारक कारक महात्मा ज्योतिबा फुले बाबासाहेब आंबेडकरांचे सर्व सर्व जे कार्यकर्ते आणि माझ्या बंधू भगिनींनो आज या आंदोलनाला पाठिंबा दिल्याबद्दल आज आम्ही मेले तालुक्याच्या वतीनं आणि सायकोड शिंदा सायकोड साहेबांचा आभार मानतो आज आभार मानतो आज आपल्याला एकच बोलायचं आहे तर आज या आज फुल्यापासून आज इथपर्यंत आज चालक मोरशान झालं आहे आणि आज ज्या संविधानाने बाबासाहेबांनी ज्या संविधान लिहिलं त्या संविधानाने भारत देश घडविला भारत देश निर्मीला ावर नेला मतदानाचा अधिकार सगळ्याला मिळाला मतदानाचा राजा राजा झाला हे संविधान दोन हजार अठरा मध्ये दिल्लीच्या नंतर माझ्या नावाचे चालण्यात आले त्या टायमाला आपण काय केलं असं दोन या ठिकाणी सर्वांचे आभार व्यक्त करून या ठिकाणी पत्रकार बांधव बाईट घेतील त्यानंतर या ठिकाणी मार्ग संपेल देशातली परिस्थिती काय आहे देशातलं वास्तव काय आहे आणि महाराष्ट्रातलं वास्तव बघायला गेलं तर आमच्या आपण हे सगळं बघत असताना रोज संविधानातल्या काही माहिती काय मोठी वर्तन आपल्याला दिसते आपण भारतीय माणसं आपण लोकशाहीचा पुरस्कार केले लोकशाहीचा आविष्कार केला पुरस्कार केला आणि खऱ्या अर्थानं लोकशाही पद्धतीनं जीवन आपण जपल का स्वातंत्र्याला पंचाहत्तर वर्ष उमटून गेली संविधान अंगीकृत करून सुद्धा पंच्याहत्तर वर्ष उमटून गेली तरी आम्हाला स्वातंत्र्य पाहिजे आलेलं नाही बाबासाहेबांनी समता निश्चित राष्ट्राची संकल्पना केली होती परंतु समता निश्चित राष्ट्र नव्हता तिथं पुन्हा मनुष्य आचार कमी काही कसुल पुन्हा हिटलर शेवटच्या पुन्हापर्यंत शिक्षण आहे तो तिथं पोहोचलेला नाही शेवटच्या गावापर्यंत दळणवाल्याची साधना पोहोचलेली नाही शेवटच्या माणसापर्यंतचे मूलभूत अधिकार पोहोचलेले नाही संविधान आम्हाला न्याय बंधुता क्षमता स्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य होत परंतु अधिकाऱ्याने जर त्याला तिथं काय घेतलं बावीस प्रतिज्ञा वगैरे घेतल्या तर त्याला निलंबित करण्यात येत आणि मग हे संविधान आम्हाला एवढं सगळं देत असताना आम्हाला आमच्या हातचा अधिकार हिरावून घेतले जात आहे बासष्ट हजार शाळा बंद केल्या आमचा बोरगा कसा शाळेत जायचा आमची अजून दुसरी पुढे या शिक्षणाच्या प्रवाहात नाही तोपर्यंत हे सगळे आमच्या अधिकार हिरावून घेतच घेतले जात आहेत आणि हा जो कायदा आहे याचं जे नाव असं गोंधळ दिलेला आहे महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा दोन हजार चोवीस किती गोंधळ नाव आहे परंतु या गोंधळ नावाखाली आमची दिशाभूल केली जाते आणि हे सगळं करून काय करणार आहे काय साधणार आहे किती जरी काय जर केलं तरी आंबेडकरी जनता ही रस्त्यावर उतरणार म्हणजे उतरणार कारण हा जो कायदा आहे तो शासनाच्या विरुद्ध आवाज न उठवण्याचं कायदा आहे शासनाच्या विरुद्ध कुठलीही टीका आहे म्हणजे आमचे कायदा आहे आम्ही बोलायचं नाही संघर्ष करतोय आणि आम्ही जेव्हा करतोय संघर्ष करतोय जेव्हा रस्त्यावर उतरतो तरी पण आम्हाला काहीच मिळत नाही आणि आता जर आम्हाला संघर्ष पण करू देणार नाही हे किती घातक आहे आमच्यासाठी आणि म्हणून साठी या मनोवादी सरकारचा आम्ही आहे निषेध करतो आणि हा महाराष्ट्र सुरक्षा कायदा हा रद्द व्हावा आणि आदर झालाच पाहिजे जो राज्यपालांच्याकडे सहीसाठी गेलेला आहे तर राज्यपालांनी याच्यावर कमी करू नये आणि हे जे संबंधित सरकार आहे किंवा जे काही आताचे मुख्यमंत्री आहेत जे मनोवादी विचारसारखे ते खूप बसलेले आहेत त्यांच्या जर माणूसची शिल्लक राहिली असेल तर त्यांनी हा कायदा पारित करू नये हा कायदा आम्हाला चालू नये असं आमचं म्हणणं आहे आणि म्हणून साठी आम्ही हे आंदोलन सजलेलं आहे आम्ही आंदोलन मार्गी परत काढलेलं आणि जर हे पुढे काय होत असेल तर आंबेडकर जनता तिथं शांत बसणार नाही सगळ्यांनी लक्षात घ्यायचंय कारण सगळ्यांनी आम्हाला सकाळपासून आमच्या बरोबर राहिले सगळे आम्हाला सपोर्ट करत सगळे पाठिंबा देत राहिले त्यासाठी सर्वांना धन्यवाद देते आणि सर्वांना पहिले जय भी जय भारत जय संविधान भारतीय लोकशाही कधी जय या ठिकाणी या लॉंग मार्चचे प्रमुख आणि या रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय नेते सतीशदादा गायकवा हे आपलं या मोर्चाला या, या लॉंग मार्चला संबोधित करते ईश्वरत्न रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून या ठिकाणी या, या लॉंग मार्च मध्ये सहभागी झालेले क्रांती मजूर शैलीचे अध्यक्ष अर्जुनभाऊ ओहाळ एक त्यांच्या दत्ताभाऊ गायकवाड व रफिकबाई फुरेशी मावले सागरजी सक्पार आणि अनेक कार्यकर्ते बंदोन बनली नाही विषय असा आहे महाराष्ट्र विशेष जन सुरक्षा कायदा कायदा काय आहे कायदा हे देवेंद्रजी फुरोजीच्या डोक्यातून आलेले विषमता आहे काय म्हणलेलं आहे त्याच्यामध्ये कि व्यक्ती आणि संघटना व्यक्ती आणि संघटना यांना अटक करण्यासाठी कायदा आहे भारतीय संविधानाची पुण्यामध्ये ग्रस्त दिली होते भारतीय संविधान का बदलावं या संदर्भात पुस्तकाच्या प्रकाशनाचा ता कार्यक्रम करतात आणि देवेंद्र फडणवीस मात्र आहेत मग कायदा कुणासाठी आणतात तर कायदा इथल्या आंबेडकरे चळवळीतील कार्यकर्ते जे धोकोभक्तीच्या प्रश्नावर बोलतात जे शिक्षणाच्या प्रश्नावर बोलतात जे आरोग्याच्या प्रश्नावर बोलतात बोलायचं नाही लिहायचं नाही वाचायचं नाही म्हणून हा कायदा आणतात बंधन बनलेला ते कायदा कसा आहे ही समजा आमच्या विचारचा अवय पत्रकार आहेत त्यांच्या डोक्यात आलो तिथला कलेक्टर काम करत नाही तर डोक्यात आले कलेक्टर काम करत नाही तर हे पोलिसांना करणार कोणीच त्यांना ताब्यात घेणार तो करणार तुम्ही काय करताय काय नाही अशा पद्धतीचा हा अतिशय भयंकर कायदा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी आणलेला आहे आमचं याविषयी काय म्हणणं आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने संविधान दिलेला आहे सैदानात काय आहे आर्टिकल तेरा मध्ये तुम्हाला विषमतावादी विषमतावादी कायदे तुम्हाला करता येत नाहीत राज्याचे तुम्ही मुख्यमंत्री आहात तुम्ही राज्याच्या कल्याणकारी योजना संदर्भात तुम्ही बोललं पाहिजे तर तुम्ही काय करताय तुम्ही आदानी आमदार टाके तुम्ही असे कायदे करताय आणि कायदे करून आम्हाला मध्ये काढण्याचा तुम्ही प्रयत्न करताय पण लक्षात ठेवा बाबासाहेब आंबेडकरांचे अभिवंश आहोत आमच्या बापांनी कायदा दिलाय देवेंद्र फडणवीस तुमचे वंशज पूजा पाठ करण्यामध्ये व्यस्त होते तुमचे वंशक स्वातंत्र्य स्वातंत्र्याला विरोध करत होते तुमचे वंशज भारतीय संविधान येत असताना आरताळा निर्माण करण्याचं काम केलेलं आहे लक्षात ठेवा आहे म्हणून मी तुम्हाला हुशार देऊन इच्छितो तुम्ही महाराष्ट्राची माफी मागा आणि हा कायदा घ्या महाराष्ट्रामध्ये आम्ही आंदोलन करू व आता काल मला एक दोन दिवसापूर्वी त्या कार्यालयामध्ये फोन आला ते म्हणले साहेब तुम्हाला राज्यपाल साहेबांची वेळ आम्ही देतो तुमची यादी पाठवा या, या खडा टाकायचा भारतीय संविधानाच्या बाबतीत कायदे निर्माण करायचे खडा टाकायचा जर विरोध झाला की मात्र चर्चेला बोलायच हे आम्ही पटवून घेतला जाणार नाही देवेंद्रजी तुम्ही राज्याचे फडणवीस साहेब तुमचं सभागृह विधीमंडळ आहे आमचा सभागृह हे रस्त्यावरच्या लढाईचं सभागृह लक्षात ठेवा तुमच्या सभागृहामध्ये तुमचे विरोधक आहेत नाना पटोले काँग्रेस राष्ट्रवादी शरद पवार वगैरे पण खरे विरोधक आम्ही आहोत हे लक्षात ठेवा आमच्या माग तुम्ही ईडी सीबीआय असं काय लावू शकत नाही कारण आम्ही आम्ही तुम्हाला पुरून उरणारे आहोत या ठिकाणी मी जास्त काय बोलणार नाही शिक्षणाचा आमचा विषय आहे शिक्षण मोफत आणि सक्तीचं झालं पाहिजे हे जे सगळे जे कर्मचारी आहेत कर्मचारी पद्धती कॉन्ट्रॅक्ट पद्धती तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवर देताय तुम्ही आदानीचं कॉन्ट्रॅक्ट घेता हे जे मेट्रो आहे हे मेट्रो सुद्धा प्रायव्हेट आहे असे अनेक विषय आहेत आणि हे लोकांना मी चर्चेसाठी मी आव्हान करतो की तुम्ही सरकारच्या विरोधात बोला सरकारच्या विरोधात लिहा तर सरकार जागेवर या ठिकाणी एवढंच आव्हान करतो टप्प्या टप्प्याने हा लाँग मार्च असणार आहे मुंबईचा जो निरोप आहे तो निरोप काय आहे आम्ही बघणार आहोत नंतर हा लाँग मार्च संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही लाँग मार्च सांगणार आहोत या ठिकाणी एवढंच मी बोलतो जय हिंद जय भारत